नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण विनोदी अभिनेता Bhushan Kadu याच्याबद्दल जाणून घेत आहोत. होत्याचं नव्हतं झालं. पत्नीच्या निधनानंतर या मराठी अभिनेत्याने सोडली manoranjan सृष्टी. महाराष्ट्राचा हास्यवीर म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता Bhushan Kadu. त्याचं बालपण गिरगाव येथील चाळीत गेलं. बाबा मिल कामगार असल्यामुळे घरची परिस्थिती बऱ्यापैकी होती. त्याला अभिनयाचे धडे देणारं असं घरात कुणीही नव्हतं. पण एखाद्या कलाकाराला त्याच्या अंगातील कला स्वस्थ बसू देत नाही. त्याचा अभिनयाचा हा प्रवास इयत्ता सातवीपासून सुरू झाला. बालनाट्यात काम करत असताना अभिनयाचे धडे तो गिरवू लागला. त्यानंतर त्याने कॉलेजमध्ये एकांकिका स्पर्धेत भाग घेण्यास सुरुवात केली. एकांकिका स्पर्धेत भाग घेत असताना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचं पारितोषिक भूषणला मिळालं. अनेक एकांकिका केल्यामुळे कोणत्याही स्पर्धेवरून घरी येताना त्याच्या हातात ट्रॉफीज असायच्या. घरी आल्यावर त्याचे बाबा म्हणायचे, जेवणाच्या ताटात ट्रॉफीच वाढ, तसंही त्याचं पोट या बक्षिसानं भरलेलं असतं. कुटुंबात भूषण एकुलता एक मुलगा होता. त्यामुळे त्याच्या वडिलांना त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं असं वाटत होतं. भूषणचे बाबा उत्तम चित्रकार होते. एकदा त्यांनी भूषणला अट घातली, ती म्हणजे आयुष्यात तुला जे काही करायचं आहे ते कर, पण माझी एक अट आहे, तू सिव्हिल इंजिनियर बनून दाखव. बाबांची ही इच्छा भूषणने पूर्ण केली. सिव्हिल इंजिनिअरिंग करता करता तो कार्यक्रमांमध्ये डान्सही करायला जायचा. दरम्यान त्याने त्याच्या आवडीनिवडी जोपासत शिक्षण पूर्ण केलं. एकदा दिग्दर्शक भारत तांडेल यांनी भूषणचा अभिनय पाहिला आणि त्याला बोलावून घेतलं. तेव्हा त्याने त्यांच्यासह वाडा चिरेबंदी, चारचौघी या मालिकेचं सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलं. चित्रपटसृष्टीत दिग्दर्शक बनायला आलेला भूषण कलाकार झाला. त्याचं पहिलं व्यावसायिक नाटक जाणून बुजून हे होतं. या नाटकाचे जवळपास अडीचशे ते तीनशे प्रयोग पार पडले. त्यानंतर व्यावसायिक नाटकाचा त्याचा प्रवास सुरू झाला. बावीसपेक्षा जास्त व्यावसायिक नाटकं त्यांनी केली. चित्रपटसृष्टीत कॉमेडी एक्सप्रेस या शोमुळे त्याला खरी ओळख मिळाली. कॉमेडी एक्सप्रेस या कार्यक्रमाने तब्बल सात वर्ष प्रेक्षकांचं manoranjan केलं. bhootachi shala, Batti Gul, Navra Majha Bhavra, Mast Challay Aamcha यासारख्या अनेक चित्रपटात त्यानं काम केलं. भूषण मराठी बिग बॉसच्या पहिल्या सीझनमध्ये झळकला होता. भूषणची हळवी बाजू बिग बॉसमध्ये पाहायला मिळाली. स्पर्धक म्हणून भूषण प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला. भूषणचा मुलगा आणि पत्नी जेव्हा बिग बॉसच्या घरात आले होते तेव्हा तो जास्तच भावूक झाला. जेव्हा कुटुंबाचा विषय येतो तेव्हा प्रत्येक व्यक्ती हळवा होतो. कोरोना काळ आपल्या सगळ्यांसाठी कठीण काळ होता. कोरोनाचा भूषणला मोठा फटका बसला. या काळात त्याने त्याच्या पत्नीला गमावलं. त्याचा एक मुलगा आहे. सध्या तो एकटाच त्याला सांभाळत आहे. पत्नीच्या निधनानंतर खचलेला भूषण सध्या कोणत्याही नवीन प्रोजेक्टमध्ये दिसत नाही. सोशल मीडियापासून देखील तो दूर आहे. दोन हजार बावीसमध्ये स्मिता गोंदकरच्या पार्टीमध्ये तो शेवटचा दिसला होता. भूषणने पुन्हा एकदा कलाविश्वात परतावं हीच त्याच्या चाहत्यांची इच्छा आहे. भूषणची पत्नी कादंबरी ही केवळ एकोणचाळीस वर्षांची होती. त्यांना एक मुलगा असून त्याचं नाव पाकीर्थ असं आहे. पत्नीच्या निधनानंतर भूषणने हाती असलेले सर्व प्रोजेक्ट सोडून अज्ञातवासात गेला. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे काही वर्षापूर्वी भूषणच्या पहिल्या पत्नीचं निधन झालं होतं. यानंतर काही काळातच त्याच्या दुसऱ्या पत्नीचं निधन झालं आणि तो नैराश्यात गेला. कादंबरीच्या निधनानंतर भूषण पहिल्यांदा दिसला तो दोन हजार बावीसमध्ये एका पार्टीत.
त्याच वर्षी झी मराठीवरील हे तर काहीच नाही या कार्यक्रमात त्यानं पाहुण्या कलाकाराची भूमिका साकारली होती. सध्या भूषण अभिनय करताना दिसत नसला तरी तो लेखनाची धुरा सांभाळतोय. भूषण सध्या बालनाट्याचं लेखन करताना दिसतोय. त्याशिवाय अनेक अभिनय शिबिरांच्या माध्यमातून नवोदित कलाकारांना मार्गदर्शन करत आहे. असं असलं तरी भूषण पुन्हा एकदा मालिका चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या समोर यावं अशी त्याच्या चाहत्यांची इच्छा आहे. दोन वर्षापूर्वी आलेल्या कोरोनाच्या महामारीमुळे अनेकांच्या आयुष्यात उलथापालथ झाली. कित्येकांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन होत्याचं नव्हतं झालं. कित्येकांनी आपल्या जवळची माणसं गमावली. याची झळ मनोरंजन इंडस्ट्रीला सुद्धा बसलेली आहे. मराठी मनोरंजन सृष्टीमध्ये विनोदी कलाकार म्हणून प्रसिद्ध असलेला अभिनेता Bhushan Kadu याला कोरोना महामारीचा मोठा फटका बसला. कारण त्याने या काळात आपली प्रिय पत्नी गमावली. अभिनेता Bhushan Kadu याची पत्नी kadanabri कडू हिला दोन हजार एकवीसमध्ये कोरोनाची लागण झाली होती. तिच्यावर उपचार चालू होते. मात्र तिची या आजाराशी झुंज अपयशी ठरली आणि तिचा मृत्यू झाला. पत्नीच्या अशा अकाली जाण्यामुळे भूषणवर दुःखाचा डोंगर कोसळला. विशेष म्हणजे त्याच्या पदरात एक लहान मुलगा देखील आहे. कोरोनापूर्वी Bhushan Marathi Bigg Boss season एकमध्ये स्पर्धक म्हणून सहभागी झाला होता. तेव्हा त्याच्या खेळाचे विशेष कौतुक झालं होतं. या शोमधून त्याने मोठा चाहता वर्ग कमावला. बिग बॉसशिवाय भूषणने कॉमेडी एक्सप्रेस, महाराष्ट्राची हास्यजत्रा यासारख्या शोंमध्ये अनेक विनोदी भूमिका साकारल्या. कॉमेडी एक्सप्रेस आणि महाराष्ट्राची हास्यजत्रा यासारख्या शोमधून त्याला लोकप्रियता मिळाली होती. पत्नीच्या निधनाने भूषणला मोठा आघात झाला. हसत्या खेळत्या सुखी कुटुंबाचं मायेचं छत्र हरपलं. भूषण त्यानंतर प्रसिद्धी झोतापासून गायबच झाला. ना त्याने सिनेमा, टीव्हीवर काम केलं ना सोशल मीडियावर दिसला. भूषणने bhootachi shala, हृदयात वाजे समथिंग, एक डाव भटाचा, Batti Gul Powerful, श्यामची मम्मी या काही सिनेमांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. भूषण कडूला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.